नको बाबा, डॉमिनारवरती ऑफरोडिंग पॉसिबल नाही. ते बघा किती पुढे गेले बघा. अरे रे भाई भाई साहब, आता पडता पडता वाचलो. ओ भाई साहब, 140 140 तरी अशी हसत हसत टेकते यार. भाई साहब, 30 लाख रुपयाची गाडी, 1 लाख रुपयाचा हेल्मेट. ह्याला बोलतात शॉक. शॉक बडी चीज आहे. सकाळचे 4:30 वाजलेत. फर्स्ट टाइम मी एवढ्या लवकर उठलो असेल आणि प्रॉपर गिअरअप होऊन बाहेर पडलो असेल. तर आजची राईड पार्टनर असणार आहे आपली डॉमिनार 400 आणि माझ्यासोबत आहे, राईड करतोय Siddhesh, माझा मित्र, आणि तो राईड करणार आहे हिरो एक्सपल्स. तर आता Siddhesh, इथून आपल्याला जायचं आहे कळंबोली सर्कल ना. चला राईड स्टार्ट करूया. सुप्रभात मंडळी, सकाळचे आता वाजलेले आहेत 4:30 आणि मी निघालो आहे पार्ल्यावरनं पानशेतच्या दिशेने. भाई मी आज खूप एक्सायटेड आहे, कारण मी आज राईड करतोय डॉमिनार 400. फर्स्ट टाइम कुठल्या तरी रायडर्स लोकांच्या ग्रुपसोबत मी राईडला जातोय. माझ्यासमोर चालतंय आता, मगाशी तुम्ही बघितलात Siddhesh आंग्रे, त्याने मला मेसेज केला की प्रज्वल, अशी अशी आम्ही राईड अरेंज करतोय, तर तू येतोस काय? तर मी बोललो चलो भाई, राईडसाठी आपण कधी नाही बोलत नाही, चलो चलो. विले पार्लेवरनं मी आता निघालोय वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आहे आणि आता इथून पहिला स्टॉप आमचा असणार आहे कळंबोली सर्कल. तिथे सगळे आम्ही रायडर्स एकत्र जमणार आहोत आणि पुढे राईड कंटिन्यू करणार आहोत. सोबतच या गाडीचा रिव्ह्यू सुद्धा मी देणार आहे की ही गाडी चालायला कशी आहे, हायवे स्टेबिलिटी कशी आहे, पिकअप कसा आहे आणि ॲव्हरेज कसा आहे. आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 6:30 झालेले आहेत आणि उजाडले आता बऱ्यापैकी. तर आता कळंबोली सर्कलला आहे मी, JVPD रोडला, जिथून मी कोकणची राईड स्टार्ट केलेली, मुंबई टू कणकवली, ते पण स्कूटीवरनं बाईक राईड इथूनच स्टार्ट केलेली. आणि तुम्हाला आहे ना आता मी पाठी आहे ना लाईनअप दाखवतो. मगाशी आहे ना गोप्रोने थोडा घोळ केला आणि हँग वगैरे होत होता, म्हणून मधलं काय शूट करायला भेटलं नाही. तर बोललो की चला डायरेक्ट या जिथे मीटअप पॉईंट आहे त्या पॉईंटलाच येऊन तुमच्याशी भेटतो, बोलतो. Harsh आणि Siddheshने बऱ्यापैकी पब्लिकला गाईड केलं आहे, प्रॉपरली गाईड केलं आहे. तर आता पुढे इथून आपल्याला राईड कंटिन्यू करायची आहे. तर सगळ्यात पहिला तुम्ही पाहू शकता हिमालयन, जुनीवाली हिमालयन, आणि या साईडला आहे BMW G310 RR, KTM Adventure 390. समोर बघताय ती BMW GS 310, ही तुम्ही बघू शकता. R 1300 cc आहे ही BMWची GS. Triumph Speed 400, BMW 310. या साईडला पण BMW GS 310 आहे, BMW GS 310, Suzuki V-Strom, Xpulse 200 आहे, ही रॅली एडिशन आहे बहुतेक. आणि करंटली आता मी ही राईड करणार आहे डॉमिनार 400. या साईडला परत 390 आहे ॲडव्हेंचर, हो 390 आहे, आणि ही 250 आहे. आणि GS आपले चालवणार आहेत Harsh भाई. भाई साहब काय गाडी वाटते यार. असा काहीतरी सेटअप आहे, लाईनअप आहे. आणि सकाळी उठलो फटाफट आणि ही बॅग होती, वॉटरप्रूफ बॅग आहे, ती टाकली, डायरेक्ट सेटअप केला फटाफट. टायरात हवा थोडी कमी आहे, हवा भरायला थांबूया कुठेतरी, ठीक आहे.
चला तर आता राईडला आता सुरुवात होते. लिंगेश्वर पावणादेवी माते की जय, गांगेश्वर ब्राह्मणदेव महाराज की जय, जय श्रीराम, हर हर महादेव. चलो let's go let's go. ग्रुपमध्ये राईड करायची जी मजा आहे ना यार, जस्ट सुरुवात झाली आहे राईडला आणि आताच मी एकदम पॉझिटिव्ह वाईब्स फील करतोय. लाईफमध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या ग्रुपसोबत मी राईड करतोय आणि तेही 400 cc bike घेऊन. बाईकमध्ये ना पुढच्या टायरात हवा कमी आहे, पंचर नसावा फक्त बस, बाकी काय नाही. फायनली एक पंचरवाला भेटला, तर आता हवा भरतो इथे. गाडीत जरा पण हवा नव्हती पुढच्या टायरात, पूर्ण टायर बसलेला, तर त्याच्यामुळे हँडल थोडं वॉबल होत होतं. पण ठीक आहे, बोललो की भेटलाय तर भरून घेतो. अभी मजा आहे का ना भिडू. तेच बोललो गाडी पळत का नाही, एवढी गाडी खेचतोय, काय गाडी पळते यार, आत्ता मजा येते. आता कदाचित तुम्हाला विंड नॉईस येत असेल थोडाफार, थोडंसं सहन करा, कारण आता मी जवळजवळ 90-100 या स्पीडला क्रूज करतोय. तर एकंदरीत आजचा प्लॅन असा असणार आहे, आता इथून आपला पहिला स्टॉप असेल ब्रेकफास्ट स्टॉप जोशी वडेवाले, जो की इमॅजिकाच्या समोरच आहे. आणि त्याच्यानंतर आपण थेट जाणार आहोत ताम्हिणी घाट करत, पानशेत डॅम आपण पाहणार आहे. तर एकंदरीत ही जी राईड आहे ना फुल फन राईड आहे. तुम्ही फक्त आहे ना ही राईड एन्जॉय करा, हा व्ह्यू एन्जॉय करा, हे रस्ते एन्जॉय करा. मी आहे ना आता ॲडव्हेंट्स अवेट्स यांसोबत बाईक राईड करतोय. माझ्या ॲक्च्युली मित्राचाच ग्रुप आहे तो. तुम्हाला सुद्धा या अशा बाईक राईड्स करायच्या असतील ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि ॲडव्हेंट्स अवेट्स या इंस्टाग्राम पेजला सुद्धा मेन्शन करतो, तर तुम्ही त्या पेजला फॉलो करा आणि त्याच्यावरती खूप सारे अपडेट्स येत असतात की कोणती कोणती राईड आता पुढे कोणत्या करणार आहेत किंवा अपकमिंग राईड्स कोणत्या कोणत्या आहेत, तर त्या तुम्ही चेकआउट करून राईड करू शकता त्यांच्यासोबत. कारण जी सिस्टम आहे ना ह्यांची जबरदस्त आहे. जो पुढे राहणार आहे तो पुढेच राहणार, जो पाठी राहणार आहे तो पाठीच राहणार, त्याच्या पुढे कोण जाणार नाही आणि त्याच्या मागे कोण राहणार नाही. म्हणजे एकदम शिस्तबद्ध रीतीने तुम्ही राईड कराल, नो छपरीगिरी, नो फालतूगिरी, फक्त फील घ्यायचा आहे. आता त्यांना हळूहळू कॅच करतो मी आणि सोबत ह्या बाईकचा रिव्ह्यू सुद्धा द्यायचा आहे आपल्याला डॉमिनर 400चा. हायवे स्टेबिलिटी आहे ना जबरदस्त आहे, पण गाडीचं वेट आहे ना खूप आहे, त्याच्यामुळे सिटीमध्ये थोडी मॅन्युअरिंग करताना ना थोडासा प्रॉब्लेम येईल तुम्हाला. पण 90-100 तर आहे ना अशी अशी टच होते. हे बघा, हे बघा, आता 100 मी एक हात सोडून या गाडीवर चालवतोय, हे बघा. पण हायवे स्टेबिलिटी बघा या गाडीची, आणि फुल प्लेझेंट वातावरण आहे, पावसाचं काय नामो निशान नाही आहे. आता हे जे असं दिसतंय ते नंतर कदाचित हाय गरमी हाय गरमी असं होणार आहे, कारण रायडिंग जॅकेट वगैरे सगळं गिअरअप होऊन गाडी चालवतोय ना, तर आता तर काय वाटत नाही. जेव्हा सूर्यदादा वरती येतील ना डोक्यावरती, तेव्हा समजेल की नक्की काय होतंय ते.
पंक्चर नाही.
पंक्चर नव्हता, हवा कमी होती. चला, गाड्या बघा कशा लावल्यात. प्रॉपर इमॅजिकाच्या समोरच जोशी वडेवाले आहेत, तर तिथे आता आपण नाश्ता करणार आहे आणि पुन्हा राईड आपण कंटिन्यू करणार आहे. या ठिकाणी नाश्त्याला मस्तपैकी आलेले आहेत पोहे, कांदे पोहे. Siddhesh एक नंबर काम करतोय सा, काही पुण्य लागेल तुला.
वहाँ पे हम फोटोज वीडियोस निकालेंगे थोड़े, फिर वहाँ से अपना लंच स्पॉट आएगा आगे, उसके बाद ट्रेल राइड करेंगे. और कोई भी पानी बाहर से मत खरीदो, अपने पास बहुत सारा पानी है गाड़ी के अंदर, ठंडा पानी भी है, सादा पानी भी है. तो fill your bags, fill your bottles from the water inside the car.
तर मस्तपैकी Advent Awaits यांनी टी शर्ट सुद्धा आपल्याला इथे दिलेले आहेत. प्रत्येक रायडर्सला टी शर्ट दिलेले आहेत आणि हा असा नंबर दिलेला आहे. तर माझा नंबर आहे 14. आता तो मी हेल्मेटला स्टिक करेन आणि माझ्या गाडीला स्टिक करेन. आतापर्यंत तर माझा एक्सपिरियन्स Advent Awaits सोबत खूप छान आहे. मस्त सगळ्यांनी बॉन्डिंग करून ठेवली आहे, मस्त खूप सगळेच छान आहेत आणि सगळे पद्धतशीर आणि शिस्तीने राईड करतात. बापरे काय गरम होत आहे यार, शेट. बापरे, अजून सूर्य डोक्यावर पण आला ना. मायला पावसाचा सीझन आहे हा, पाऊस गेला कुठे? हा हा हा, बाईक चालू झाली ना की काय वाटत नाही, पण थांबलो ना की नुसती जीवाची कायली होते. तर आता सरळ इथून जायचंय ताम्हिणी घाटात आणि ताम्हिणी घाट इथून ऑलमोस्ट 100 किलोमीटरवर आहे. मजा येणार आहे राईड करायला. मला सगळे बोलतात दादा आम्हाला पण राईडला घेऊन चल, आम्हाला पण तुझ्यासोबत यायचं आहे. अरे मग अशा वेळी या खरं तर, कारण मी जेव्हा एकटा वगैरे निघतो ना मला तेव्हा रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची नसते सगळ्यांची, कारण मला शूटसुद्धा करायचं असतं, व्लॉगसुद्धा बनवायचा असतो. मग मी जेव्हा अशा ग्रुपसोबत जातो ना तेव्हा मी तुम्हाला कळवत जाईन, मग तेव्हा तुम्ही या आणि ही राईड माझ्यासोबत एन्जॉय करा. हे बघा उंबरखिंड आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पावन झालेली अशी भूमी, समरभूमी उंबरखिंड. आता माझ्यासमोर Siddhesh राईड करतोय, तो बघा, तो मला प्रत्येक स्पॉटला सांगत जातोय इकडे खड्डा आहे, या साईडला गाडी उभी आहे. तर ह्याला बोलतात रायडर्स डिसिप्लिन आणि एक सच्चा रायडर. असे रायडर्स होणं ना खूप कठीण आहे. ते बना मित्रांनो, छपरी रायडर तर सगळेच होतात, पण एक रिस्पॉन्सिबल रायडर बना.
ओ भाई साहब, 140, 140 तरी अशी हसत हसत टेकते यार. मी कोणालाच रेकमेंड करत नाही एवढी स्पीड पकडायला. रस्ता एकदम सरळ होता, सुसाट होता, त्याच्यामुळे मी एवढी टेकवली ही गाडी. मजा आली, मजा आली. आता नुकतंच पालीमध्ये पोचलोय आणि पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीचा गेट माझ्यासमोर मला दिसतोय. श्री बल्लाळेश्वर देवस्थान, गणपती बाप्पा मोरया. आता थेट थेट आणि सरळ ताम्हिणी घाटाकडे प्रस्थान करूया. ताम्हिणी घाट आता कसा असेल काय माहिती. हा बघा, हा बघा काय उडवतोय यार. ॲडव्हेंचर बाईकचा हा फायदा असतो यार. ह्या गाडीवरती अशा नागमोडी वळणांमध्ये कॉर्नरिंग करायला एवढी मजा येते ना, कारण गाडीला वेट आहे, त्याच्यामुळे गाडी डिसबॅलन्स होत नाही आणि त्यातल्या त्यात 40 BHPची पॉवर आहे गाडीला, मग आता काय प्रश्नच नाही. ताम्हिणी घाटाच्या आधीच ही अशी साजे आदिवासी वाडी लागते. बघू शकता लोक अजून पण मातीच्या घरांमध्ये राहतात, झोपड्यांमध्ये राहतात. हे बघा, हे बघा कशी घरं आहेत बघा इकडे. हा अशा घरांमध्ये राहणाऱ्यांची घरं छोटी असतात पण मनं खूप मोठी असतात. पहिला आमची पण कोकणातली जी घरं होती ना ती पण मातीचीच होती, पण त्या घराला ना तेव्हा घर पण होतं. आता जो तो बंगले बांधतोय, जो तो मोठे मोठे हे उभे करतोय, बिल्डिंग्स पण आता कोकणात आल्यात चार चार माळ्याच्या, पण त्याला ते घर पण राहिलं नाही. शेणाने सारवलेली जमीन, ठिपक्यांची रांगोळी, अंगणात असलेलं तुळशी वृंदावन, ते जे काय घर होतं ना कोकणातलं ते काय म्हणजे खूपच वेगळं होतं. परत बाहेर घरालगतच असलेला छोटा गाईचा गोठा. ठीक आहे, अजूनही शाश्वत जीवन कुठेतरी आपण जपलं पाहिजे, अजूनही कोकण कुठेतरी आपण जपलं पाहिजे, हा प्रयत्न आपण केला पाहिजे. हा बघा ताम्हिणी घाटाचा आता वॉटरफॉलचा व्ह्यू पॉइंट आलाय आणि धबधबा नाही आहे, ऑलमोस्ट गेलाच जमा. पाऊस गेला तसा धबधबा पण गेला. ॲडव्हेंचर बाईकचे फायदे बघा, मस्तपैकी उभं राहून राईड करू शकतोय बघा. हा हा फुल रिलॅक्स. आता मी उभं राहिलो ना तर मला खाली वाकावं लागेल, कारण माझं हँडल आहे ना ते खाली आहे आणि ॲडव्हेंचर बाईकचं हँडल आहे ना असं वर असतं, तर त्याच्यामुळे मस्त उभं राहून सुद्धा तुम्ही बाईक राईड करू शकता. हे बघा, हा बघा, हे बघा, हे बघा. हा हा ताम्हिणी घाटातला सगळ्यात, ए बाबा ए छोटे ए क्या कर रहा है. ताम्हिणी घाटाचा व्ह्यू बघा यार, व्ह्यू बघा. हा बघा, हा धबधबा जरा आहे बऱ्यापैकी बघा.
तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. खरंच देवा खूप खूप तुझे आभार की एवढं सुंदर आयुष्य मला दिलंस आणि एवढं सुंदर आयुष्य जगण्याची प्रेरणा तू मला दिलीस. कधी पण ना स्ट्रेस असा वाटला ना आयुष्यात, बाईक काढायची आणि सुटायचं सरळ, मस्तपैकी जाऊन यायचं बाहेर, मस्त कुठेतरी फिरून यायचं, मस्तपैकी डोंगर दऱ्या एक्सप्लोअर करून यायच्या, एकदम टकाटक फ्रेश झाल्यासारखं वाटतं. आता माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही पाहताय ना, हे आहे मुळशी धरण, मुळशी डॅम. किती सुंदर डॅम आहे हा आणि किती मोठा डॅम आहे हा बघा. पेट्रोल भरायला थांबलो आता, बघू शकता दोनच गाड्या बाकी आहेत आणि पुढे कुठे पेट्रोल पंप मला नाही वाटत आता भेटेल, तर त्याच्यामुळे टाकी फुलच करून घेतो. कुठे गेला बाबा हा? फुल करतोय आता टाकी, बघूया आता कितीचं बसतंय पेट्रोलात. 735. ओ भाई साहब, काय ॲव्हरेज देते यार ही गाडी. याला 28 29. भाई पेट्रोल पीते आहे गाडी, पीते आहे. पण ठीक आहे यार, पॉवर पण तशी प्रोड्यूस करते ना यार, ते पण बघा ना तुम्ही. दुपारचे आता 12:15 वाजलेत आणि जोशीवाल्याचे वडे आता जिरले, आता भूक लागायला सुरुवात झाली आहे. टेमघर डॅमच्या दिशेने जाणारा हा रस्ता बघा. बाबा बाबा, डॉमिनारवरती हालत खराब होते या, पूर्ण उबड खाबड ऑफ रोडिंग आहे. आणि तो बघा एक्सपल्स, व्हीस्ट्रोम, ॲडव्हेंचर 390 वाले निघून गेले पुढे. भाई भाई कसे पण रोड आहे उद्या, हे लोक भाई उभे राहतात आणि उभे राहून जी सॅडलिंग करत सपासप निघून जातात ना, मग काय भेटतच नाही. एक स्पीड ब्रेकर त्यांनी हळू नेला नसेल, सर्व उडवत जातात. आणि मी इथे उडवायला गेलो या गाडीवरती तर भाई माझं सगळं हाडपिंजर हल्ला आतला. ओ भाई साब, टेमघर डॅमची भिंत माझ्या समोर मला इकडे दिसते. एवढं मोठं धरण आहे बघा हे.
मित्रांनो, टेमघर डॅम जवळ आता थांबलेलो, मस्तपैकी ड्रोन शॉट घेतले. आता हे आहे ना पाणी आहे ना इथून वाहत नाही ना, आता फ्लो नाही पाण्याचा. आता एवढा सुंदर डॅम आहे ना हे.
त्यांनी पाणी सोडलंच नाही यावेळेला. लास्ट टाइम मी आलेलो तेव्हा खूप सुंदर सुंदर वाटत होतं, एकदम मस्त वाटत होतं.
मस्त. कितीचा हेल्मेट आहे?
1 लाख रुपयाचं.
1 लाख रुपयाचं हेल्मेट, बाप रे. आणि गाडी?
गाडी 30 लाख रुपयाची.
गाडी 30 लाख रुपयाची, मग बरोबर आहे. मग 1 लाख रुपयाचं हेल्मेट बनतं. भाई साहब, 30 लाख रुपयाची गाडी, 1 लाख रुपयाचं हेल्मेट, ह्याला बोलतात शौक. शौक बडी चीज आहे. विचार केलेला की हॉटेलला जाईन डायरेक्ट आणि पानशेतला जाईन, पण ह्या लोकांनी टेमघर धरणाच्या पाठीच असलेली ऑफ रोडिंग करायला मला घेऊन चाललेत आणि डॉमिनारवरती मी ऑफ रोडिंग करतोय. डॉमिनार बोलत असेल, मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल हो रहा है माँ. आई शपथ, गाडी दगडावर आहे ना अशी अनबॅलन्स होते. हे लोक तर काय सगळे ॲडव्हेंचरवर आहेत, मीच इकडे फक्त स्पोर्ट टूरर बाईक घेऊन फिरतोय. नको बाबा, डॉमिनारवरती ऑफरोडिंग पॉसिबल नाही. ते बघा किती पुढे गेले बघा, आणि मी इथे खूप आरामात आरामात येतोय. रिटर्नच फिरूया, कारण दगडावरना गाडी आहे ना खूप अनबॅलन्स होते आणि पुढे तर अजून बेकार ऑफरोडिंग असणार आहे. आणि आपला ड्रोनसुद्धा आहे बॅगेत, फुकट गिम्बल बिम्बल तुटायचा आणि लागायचो धंद्याला मी. इसके लिए एडवेंचर बाइक चाहिए रे बाबा, डोमिनार पे हार्डकोर ऑफ रोडिंग नहीं होगा रे बाबा. अरे रे भाई भाई साहब, आता पडता पडता वाचलो. चला तर मस्त हॉटेल सद्गुरूमध्ये जेवण झालं, मस्त होतं जेवण एकंदरीत. आता इथून सरळ आपल्याला जायचं आहे पानशेतला, पानशेत डॅमजवळ. खूप उशीर झाला यार इकडे, जवळजवळ एक मस्तपैकी पॉवर नॅप घेतला मी, झोप काढली मस्तपैकी. आणि आता वाजलेत भाई साहब 4:30 होत आलेत ऑलमोस्ट. खूप वेळ गेला इकडे. आता राईट साईडला मस्त माझ्या दरी आहे, आता तुम्हाला दिसणार नाही, ती झाडाझुडपात पूर्ण कव्हर झाली आहे. पानशेतच्या दिशेने जाणारा हा जो रस्ता आहे ना, एक नंबर रस्ता आहे यार. फक्त जरा खूप नॅरो आहे, त्याच्यामुळे जरा बघून ओव्हरटेक. आणि हे बघा ना काय दिसतंय यार, डोंगर रांग बघा फक्त, सह्याद्री पर्वतरांग जबरदस्त दिसतंय.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. फायनली आता आपण हॉटेलच्या रूमवरती पोहोचलोय. रूम बघा काय जबरदस्त आहे, पूर्ण विला आहे हा, रूम नाही. हे बघा, ह्यांनी जी सोय केली आहे ना Advent Awaits वाल्यांनी, जबरदस्त सोय केलेली आहे. बघा ना रूम बघा ना काय, आणि बाजूलाच मस्तपैकी आहे ना खडकवासला लेक आहे आणि त्याच्या थोडंच पुढे पानशेत डॅम सुद्धा आहे. तर आता इथून आहे ना मस्तपैकी ड्रोन शॉट घेऊया आणि ही प्रॉपर्टी आहे ना वरून कशी दिसते ना ते मी तुम्हाला दाखवतो.